आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आमदार भरतशेठ गोगावले, युवा नेते विकास शेठ गोगावले यांनी महाड, पोलादपूर, माणगाव तालुक्यात झंझावाती दौरे सुरू केलेत. गेल्या दोन वर्षात महायुती सरकारच्या कारकिर्दीत आमदार गोगावले यांच्या माध्यमातून आलेल्या विकास कामांनी प्रेरित होऊन दररोज विविध पक्षातील कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करीत आहेत. तर दुसरीकडे युवासेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावले यांच्या सुविद्य पत्नी सौ साधना गोगावले यांनी महाड शहरातील विविध भागात जाऊन महिला संवाद मेळावे घेणे सुरू केलेत. या मेळाव्यातून शहरातील महिलांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्या शिवसेना युवासेनेच्या माध्यमातून सोडवण्याचे आश्वासन देत आहेत. तर महिला पदाधिकाऱ्यांकडून शिवसेनेच्या माध्यमातून शहरासाठी केलेल्या आणि राबवल्या जाणाऱ्या विकास कामांची माहिती दिली जाते. या महिला संवाद मेळाव्यांना महाडमधील गवळआळीतील महिला भगिनींकडून भरघोस प्रतिसाद मिळतोय. आज महाड शहरातील गवळआळी येथील श्री प्रभू राम मंदिरात घेतलेल्या महिला संवाद मेळाव्यास उपस्थित महिलांकडून सौ साधना गोगावले, महिला शहर आघाडी प्रमुख विद्या देसाई, सौ प्रेरणा सावंत यांच्यासमोर आपल्या अडीअडचणींबाबत चर्चा केली. यावेळी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करताना साधना गोगावले यांनी गेल्या दोन वर्षात महायुती सरकारकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादाने आमदार भरतशेठ गोगावले यांनी महाड मतदारसंघासाठी भरघोस निधी आणला असून भरीव विकास कामे मार्गी लावली आहेत. महाडकर जनतेला सुखदुःखात धावून येणारा असा आमदार लाभणे हे भाग्यच असून भविष्यात महाड शहरासह मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर चौथ्यांदा आमदार गोगावले यांना भरघोस मतांनी निवडून आणायचे आहे, असे आवाहन साधना गोगावले यांनी केलंय. यावेळी साधना गोगावले यांच्या उपस्थितीत गवळआळीतील काही महिलांचा पक्षप्रवेश देखील घेण्यात आला. यावेळी महिला शहर आघाडीतील मानसी नगरकर, पूर्वा बारटक्के, लता बोराणे, प्रीती रत्नपारखी यांच्यासह सौ कवे आदी पदाधिकारी आणि बहुसंख्य महिला भगिनी उपस्थित होत्या. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.